नमस्कार मंडळी, tips for life Ashwini Patil ह्या चॅनल तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी केसांसाठी मेहंदी बनवणार आहे. मुळातून ज्या लोकांचे ना पांढरे केस यायला सुरुवात होतात त्यांच्यासाठी खास मेहंदी आहे आणि ज्या लोकांचे पांढरे केस आहेत त्यांना काळा करण्यासाठी आणि एकदम अशी ही नॅचरल अशी आज आपण मेहंदी बनवणार, काही वनस्पती टाकणार, अगदी घरगुती साहित्यामध्ये बनणार आहे आणि याचा रिझल्ट आहे खूप छान आहे. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. केसांच्या मुळापासून आपल्याला केस काळे करण्यासाठी, म्हणजे ज्या लोकांचे भरपूर पांढरे केस होतात आणि सतत पांढरे केसाला सुरुवात होतात त्यांच्यासाठी आज खास आपण मेहंदी बनवतोय. मेहंदी म्हटलं तर जे आपलं साहित्य आहे ते काय काय घेतलं ते मी तुम्हाला दाखवते. एक चमचा आपण मेथी घेतली आहे. मेथी म्हटलं तर सर्वांना माहिती आहे, घरामध्ये सगळ्यांच्याच मेथी असते. मेथीचा उपयोग आहे ना तो भरपूर असा होतो केसांचा ग्रोथ वाढण्यासाठी, त्याचप्रमाणे केस सिल्की होण्यासाठी, डॅन्ड्रफसुद्धा केसांमध्ये होत नाही आणि अशा भरपूर केसांच्या समस्या दूर होण्यासाठी मेथीचा वापर केला जातो. तर त्यासाठी मी खास मेथी घेतली आहे. आवर्जून केसांसाठी मेथी जर कोणी वापरत नसेल तर जरूर वापरा. त्याचप्रमाणे आपण घेतलं आहे कलोंजी. कलोंजी म्हटलं तर कांद्याचं बी आहे. कांद्याचं बियाचा पासून खूप उपयोग होतो. तर कांद्याच्या बियाचा काय उपयोग होतो तर केस ज्या लोकांचे पांढरे होतात भरपूर आणि काळे होण्यासाठी ह्याची मदत होते. ज्या लोकांचे केस आहेत भरपूर असे पिकाला सुरुवात होतात तर त्यासाठी ही जेव्हा आपण हे कलोंजी वापरणार ना, म्हणजे कांद्याचं बी वापरतील ना, तर केस काळे होण्यासाठी ह्याचा उपयोग होतो. त्याचप्रमाणे केस सिल्की होण्यासाठी आणि केसांचा ग्रोथ वाढण्यासाठी कलोंजीचा उपयोग भरपूर होतो, म्हणून आवर्जून कलोंजीचा वापर करायचा. त्याचप्रमाणे मी चहा पावडर घेतली आहे. चहा पावडर म्हटलं तर सगळ्यांना माहिती असेल, चहा पावडर ही केसांसाठी खूप चांगली आहे. केसांसाठी जे आपले केस आहेत ना ते काळे होण्यासाठी या चहा पावडरचा उपयोग केला जातो. चहा पावडरचा पाण्याचा वापरसुद्धा केला जातो. उकळून पाणी काढायचं आणि त्याच्याने मेहंदी भिजवली तरीसुद्धा चालते. पण आज थोडी आपण वेगळ्या पद्धतीने मेहंदी बनवणार आहोत. त्यामध्ये ना अँटीऑक्साईड असते, त्याच्यामुळे ना केस आहेत ना ते मजबूत होण्यासाठी ह्याचा जास्त उपयोग होतो आणि कलरसुद्धा टिकून राहतो. आता हे तिन्ही साहित्य घेतले ना, हे मी एका मिक्सरच्या भांड्यात टाकून घेते. सर्व साहित्य आपल्याला मिक्सरमध्ये टाकून ह्याची आपल्याला पावडर बनवून घ्यायची आहे. एकदम बारीक पेस्ट झाली तरी चालेल किंवा थोडी जाडसर पावडर राहिली तरीसुद्धा चालेल. म्हणून मिक्सरला आपण फिरवून घेऊ. मिक्सरला मी याची पावडर बनवून घेतली आहे, थोडीशी जाडसर अशी पावडर रेडी केलेली आहे. आता आपल्याला मेहंदी बनवायची आहे. मेहंदी बनवायची म्हटलं तर सगळ्यात महत्त्वाचं साहित्य म्हटलं तर लोखंडी कढई. लोखंडी कढईमध्येच आपल्याला ही मेहंदी भिजवत घालायची आहे. त्याच्यासाठी सर्व ही पावडर जी बनवलेली आहे ती आपण सर्व घालून घेऊया. ह्यामध्ये आपल्याला एक चमचा आवळा पावडर घालायची आहे. पावडर मी घालते. आता आवळा पावडर तुम्हाला बऱ्याच जणांना माहिती असेल, आवळा पावडरमध्ये भरपूर असं जीवनसत्व असतं, त्यामुळे ह्याच्यामध्ये केसांमध्ये भरपूर असं पोषण असं हे सगळ्यात महत्त्वाची ही पावडर आहे. आता ह्या केसांसाठी ना पावडरचा उपयोग तर तुम्हाला बऱ्याच जणांना माहिती असेल, केस काळे करण्यासाठी ह्या पावडरचा उपयोग होतो. त्याचप्रमाणे केसांचा ग्रोथ वाढण्यासाठी सुद्धा आपल्याला शिकाकाई पावडर, ते शिकाकाई पावडर म्हटली तर सर्वांना माहिती आहे, ही कुठेही आपल्याला मेडिकल स्टोअर किंवा दुकानामध्ये मिळते. ही शिकाकाई पावडर आहे, ही 1 चमचा घालते. आता शिकाकाई पावडर म्हटली तर बऱ्याच जणांना माहिती असेल, ह्या शिकाकाई पावडरचा केस काळे होण्यासाठी ह्या शिकाकाईचा पावडरचा जास्तीत जास्त उपयोग होतो. त्याचप्रमाणे केस स्मूथ राहतात आणि केस स्ट्रेट होण्यासाठी सुद्धा शिकाकाईचा उपयोग केला जातो. असा भरपूर असा गुणधर्म ह्या शिकाकाईमध्ये आहे. शिकाकाईच्या शेंगासुद्धा मिळतात. मी पावडरचा उपयोग इथे केला आहे. हे सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व साहित्य घातले, हे सगळं पोषण देणारे हे सर्व वनस्पती आहेत, म्हणजे केसांचे जे मजबूतपणा येतो तो ह्या सर्व वनस्पतीमुळे येतो. आता सर्वात महत्त्वाचे की आपल्याला केसांना मेहंदी लावण्यासाठी तुमच्याकडे जी मेहंदी उपलब्ध असेल ती तुम्ही जी लावत असेल ती मेहंदीचा इथे वापर करा. मी जी नेहमी वापरते तीच मेहंदीचा इथे वापर करणार आहे. आता जसा तुमच्या केसांचा ग्रोथ असेल त्याप्रमाणे तुम्ही ती केसांची म्हणजे मेहंदी भिजत घालू शकता. सर्वजण वेगवेगळ्या पद्धतीने मेहंदी दुकानातली आणतात आणि जशी त्यांना सूट होत असेल त्याप्रमाणे ती मेहंदी वापरली जाते. आता इथे जी माझ्याकडे आहे उपलब्ध ती मी घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कुठलीही मेहंदी वापरा. मी अगोदरच सांगितलं आहे की तुम्ही कुठलीही इथे मेहंदीचा वापर केला तरीसुद्धा चालेल. आज आपण खास मेहंदीतला म्हणजे आपल्या केसांसाठी जो फायदा होतो, सर्व गुणधर्म जे केसांसाठी पाहिजेत त्यासाठी खास मेहंदी बनवतो आणि केस काळे होण्यासाठी खास मेहंदी बनवणार आहेत, त्यासाठी हे सर्व साहित्य महत्त्वाचं आहे. आता इथे मी दही घेतले आहे. दही आपल्याला जवळजवळ 4 ते 5 चमचे याच्यामध्ये आपल्याला दही घालायचं आहे. मी छोटे चमचे असे 4 चमचे याच्यामध्ये दही घालून घेते. हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता दही म्हटलं तर तुम्हाला माहिती आहे, ज्या लोकांचा ना भरपूर असा डॅन्ड्रफ होत असेल ना त्याच्यासाठी ही दही सगळ्यात चांगलं आहे. आपण आपल्या चॅनलवर असे खूप छान छान व्हिडिओ बनवले आहेत. जर का कोणी चॅनल नवीन असतील आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर करून घ्या, कारण खूप छान छान असे मी आपल्या केसांसाठी त्याचप्रमाणे असे भरपूर टिप्स देणारे व्हिडिओसुद्धा बनवत असते आणि नॅचरल पद्धतीने बनवत असते, सगळ्यांना उपयोगी पडतील आणि कुठलेही साईड इफेक्ट होऊ नये ह्याची काळजीसुद्धा मी घेत असते, असेच व्हिडिओ बनवत असते. आता हे आपण घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. दहीचा तर फायदा बऱ्याच जणांना माहिती असेल, केस सॉफ्ट होण्यासाठी सुद्धा दह्यांचा उपयोग होतो. आता इथे ना आपण साधं पाणी जे घरामध्ये आपल्या उपलब्ध असते साधं पाणी, त्याच पाण्याचा इथे आपण वापर करणार आहोत. थोडं थोडं पाणी घालून आपण ही मेहंदी आहे ही भिजत घालणार आहोत. आता इथे ना आपल्याला थोडं थोडंच पाण्याचा वापर करायचा आहे, एकदम पाणीसुद्धा आपल्याला घालायचं नाही, जेणेकरून एकदम पातळ मेहंदी होता कामा नये. कारण काय होतं, खूप पातळ मेहंदी केली ना तर केसांना ती व्यवस्थित लागली जात नाही, कलरसुद्धा व्यवस्थित येत नाही. त्याचप्रमाणे एक आपण कारण मेहंदी ही केसाला आपण लावून ठेवणार आणि त्यानंतर ना खूप पातळ केली तर केसांवरून मग मेहंदी आहे ना ही गळायला सुरुवात होते आणि आपले कपडे देखील खराब होतात. त्याच्यामुळे ना एकदम थोडी अशी पातळ करायची नाही आहे. आता ही एवढी मी जाडसर अशी मेहंदी रेडी केलेली आहे, बघू शकता. आणि मस्त अशी व्यवस्थित अशी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे, जेणेकरून हे सर्व जे आपण साहित्य घातले ते व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला ही सर्व मेहंदी मिक्स करून घ्यायची आहे. आज जी मी मेहंदी बनवलेली आहे ती आपण खास केसांसाठी, म्हणजे ज्या केसांचे भरपूर ज्या लोकांचा केस गळतात, केसांचा ग्रोथ वाढत नाही आणि ज्या लोकांचे भरपूर असे पांढरे केस आहेत, म्हणजे नवीन नवीन पांढरे केस यायला सुरुवात होते, त्यांच्यासाठी ही मेहंदी आज मी बनवलेली आहे. मेहंदी भिजवून घेतल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची टीप आहे की ही मेहंदी आहे आपल्याला 24 तासासाठी झाकण लावून ही मेहंदी भिजत घालायची आहे. आता तुम्ही म्हणता 24 तासासाठी ही मेहंदी भिजत घालणार तर ह्याला बुरशी वगैरे येणार, काही बुरशी वगैरे येणार नाही. कारण काय करायचं आहे, आपण एक एक दोन दोन तासानंतर आपल्याला हा चमचा आहे सतत मेहंदीमध्ये हा फिरवत राहायचा आहे, जेणेकरून ना जेवढं आपण साहित्य घातलं तेवढं व्यवस्थित मेहंदीमध्ये मिक्स होतं. त्याचप्रमाणे मेहंदीला ना कलर खूप छान येतो. त्याच्यात जेवढे त्याच्यामध्ये जेवढे घटक असतात तेवढे सर्व मेहंदीमध्ये उतरतात आणि त्यासाठी ना 2-2 तासानंतर आपल्याला ही मेहंदीमध्ये असा चमचा फिरवत राहायचा आहे. अधूनमधून समजा तुम्हाला 2 तास नाही मिळाले तर 4 तासांनी निदान तुम्ही हा चमचा फिरवत राहा आणि मस्त अशी 24 तासासाठी ही मेहंदी आहे ही भिजत राहा. 24 तास झाले आणि मेहंदीला कलर देखील खूप छान आलेला आहे. अगदी आपण ना तुम्हाला जर का याच्यावरून जास्त कलर पाहिजे असेल तर तुम्ही जास्त भिजत घाला, कारण ह्यामध्ये आपण दही घातलेलं आहे. बऱ्याच जणांना असं वाटेल की दही घातल्यानंतर बुरशी येते, असं काही होत नाही. अधूनमधून जेव्हा जेव्हा मला वेळ मिळाला तेव्हा मी हा चमचा आहे हा मेहंदीमध्ये फिरवून घेतलेला आहे. तुम्हाला मी अगोदर ही सर्वात महत्त्वाची टीप सांगितली आहे आणि कलर खूप छान आला आहे. कढईमध्ये भरपूर लोह असतं, सर्व लोह ह्या मेहंदीमध्ये उतरलेले आहेत. त्याचप्रमाणे भरपूर सारं आपण साहित्य घातलं होतं, ते सर्व त्यातले सर्व घटक जेवढे होते तेवढे सर्व मेहंदीमध्ये उतरलेले आहेत. आणि मेहंदीचा उपयोग म्हटलं तर भरपूर असा आहे ह्या मेहंदीचा, भरपूर असे केसांसाठी फायदा देणारी ही मेहंदी आहे. केसांचा ग्रोथ वाढण्यासाठी, डॅन्ड्रफ कमी होण्यासाठी, केस सिल्की होण्यासाठी, सॉफ्ट होतात, त्याचप्रमाणे केस स्ट्रेट होतात. मुळापासून जे केस पांढरे यायला सुरुवात होतात त्यांच्यासाठी ही खास मेहंदी आहे की त्यांचा कलर आहे तो ब्लॅक येतो, त्याच्यासाठी ही मेहंदी आज मी खास वेगळ्या पद्धतीने असा मेहंदीचा व्हिडिओ बनवलेला आहे. आता मेहंदी कशी लावायची, मेहंदी लावण्यासाठी मी भरपूर असा टिप्सचा आपला मेहंदी कशी लावावी ह्याबद्दल सर्व टिप्सचा व्हिडिओ मी खास बनवलेला आहे. मेहंदी कशा पद्धतीने केसांना लावायची ते सुद्धा मी व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. तरीसुद्धा ही मेहंदी आहे ही भिजवल्यानंतर जवळजवळ केसांना थोडे थोडे केस घ्यायचे आणि 3 तास ही मेहंदी केसांना लावून ठेवायची. तुमच्याकडे कमी वेळ असेल तर 2 तास तरी कमीत कमी लावून ठेवा. त्यानंतर एखादी प्लॅस्टिक पिशवी किंवा तुमच्याकडे प्लॅस्टिक कॅप असेल तर ती केसांना लावून ठेवा, जेणेकरून सर्व मेहंदी आहे ही ओलावा राहतो. त्याचप्रमाणे व्यवस्थित केसांना ही मेहंदी लागली जाते आणि कलर देखील खूप छान होतो. मेहंदीचा कलर बघू शकता एकदम काळा असा आलेला आहे. त्याचप्रमाणे आपण मेहंदी लावल्यानंतर साध्या पाण्याने आपल्याला केस धुवायचे, गरम पाणी वगैरे इथे वापरायचा नाही आहे. अगदी साध्या पाण्याने केस धुवा आणि त्यानंतर पूर्ण केस आहेत ते कोरडे करा, म्हणजे सुकवून घ्या. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी मस्त असं केसांना तेल लावून घ्यायचं, जे तुम्ही घरामध्ये उपलब्ध म्हणजे जे केसांना तुम्ही तेल वापरता तेच वापरायचं आहे. आणि त्यानंतर ते जवळजवळ 12 तासासाठी केसांना तेल लावून ठेवायचं आणि तिसऱ्या दिवशी तुम्हाला हे केस आहेत हे शॅम्पूने वगैरे धुवून घ्यायचे आहेत. केसांना मेहंदी लावण्यासाठी रेडी आहे ही मेहंदी. अशा पद्धतीने तुम्ही केसाला लावून बघा. भरपूर साऱ्या टिप्स दिल्या आहेत त्यासुद्धा तुम्ही त्या फॉलो करा. त्याचप्रमाणे ही मेहंदी लावून झाल्यानंतर तुम्हाला रिझल्ट याचा कसा मिळतो ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये करा, लाईक करा. जर कोणी चॅनल नवीन असतील आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या. बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, कारण जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होतो तुम्हाला सर्वप्रथम तो बघायला मिळेल. त्याचप्रमाणे लाईक केल्यानंतर एक हाईपचं बटन येते ते सुद्धा तुम्ही दाबायला विसरू नका आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकामध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा मेहंदी कशी बनवायची ती माहिती.
अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.